वळूयात पुढच्या बातमीकडे. पैठण तालुक्यामध्ये भीषण पाणी टंचाई जाणवते. चव्वेचाळीस गावांना अठ्ठेचाळीस टँकर्सद्वारे पाणी पुरवठा केला जातोय, तर उन्हामुळे पाणी पातळी कमालीची घटलेली आहे. पैठण तालुक्यामध्ये उन्हाचा पारा दिवसेंदिवस वाढत असून जमिनीमधील पाणी पातळी कमालीची घटल्यामुळे जलस्रोतांमधील पाणी झपाट्यानं कमी होत आहे. त्यामुळे तालुक्यामधील चव्वेचाळीस गावांना सध्या अठ्ठेचाळीस टँकरद्वारे दररोज सत्तर खेपा करून पाणी पुरवठा करण्यात येतोय. पैठण तालुक्यामध्ये गेल्या वर्षी समाधानकारक पाऊस झाला नाही, त्यामुळे सिंचन प्रकल्पामध्ये पुरेसा पाणीसाठा झालेला नाहीये. याचा फटका शेतकऱ्यांना खरीप आणि रब्बी या दोन्ही हंगामामध्ये बसलाय. या संदर्भात अधिक माहिती देण्यासाठी आमचे प्रतिनिधी विजय चिडे आपल्यासोबत जोडले गेलेले आहेत. विजय, पैठण तालुक्यामध्ये भीषण पाणी टंचाई जाणवते आणि टँकरचा वापर करावा लागतोय, अधिकचा तपशील.
नक्कीच, आणि जर पाहिलं तर छत्रपती संभाजीनगरच्या पैठण तालुक्यामध्ये भीषण पाणी टंचाईचा सामना जो आहे तो नागरिकांना करावा लागत आहे. तालुक्यातील तब्बल चौवेचाळीस गावांना सध्या अठ्ठेचाळीस टँकरद्वारे सत्तर खेपाने पाणी पुरवठा करण्यात येत आहे. मात्र हे पाणी देखील अपुरं पुरत असल्यामुळे पैठण तालुक्यातील अनेक नागरिकांना जे आहे विकत घेण्याची वेळ जी आहे ती पैठण तालुक्यातील नागरिकांवरती आल्याची पाहायला मिळत आहे. कारण मराठवाड्यातील जायकवाडी धरण पैठणमध्ये असताना देखील धरण उशाशी आणि करड घोषाशी अशी म्हणण्याची वेळ जी आहे ती पैठण तालुक्यातील नागरिकांवरती आल्याची पाहायला मिळत आहे. कारण तालुक्यातील अर्धे गाव जे आहे ते संपूर्ण टँकरच्या भरोश्यावरती असल्याचे पाहायला मिळत आहे. कारण मराठवाड्याची जलवाहिनी म्हणून ओळखल्या असणाऱ्या जायकवाडी धरण हे पैठणमध्ये असताना देखील पैठण तालुक्यात टँकरने पाणी पुरवठा करावा लागत आहे आणि ते देखील वेळेवर होत नसल्यामुळे नागरिकांमध्ये जे आहे ते नाराजी व्यक्त होत आहे. कारण सध्या उन्हाचा पारा देखील बेचाळीस अंश पार जात आहे आणि त्या पाऱ्यामध्ये महिलांना पाण्यासाठी वणवण भटकंती करावी लागत आहे, तर काहींना पाणी विकत घ्यावं लागत आहे. त्यामुळे पैठण तालुक्यामध्ये तातडीने पाणी पुरवठा करावी अशी मागणी जी आहे ती आता नागरिकांकडून करण्यात येत आहे.
अगदीच विजय, आणखी एका बातमीसाठी माहिती अपेक्षित आहे, असेच जोडलेले रहा.